2 फेब्रुवारीला आहे vasant panchami. vasant panchami म्हणजे ज्ञान, विद्या आणि सर्जनशीलतेचा उत्सव. या दिवशी सरस्वती देवीची पूजा केली जाते आणि मुलांच्या भविष्याला उज्ज्वल बनवण्यासाठी विशेष उपाय केले जातात. आज आपण वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून कोणत्या शुभ गोष्टी करून घ्याव्यात याबद्दल चर्चा करणार आहोत. या छोट्या उपायांमुळे आपल्या मुलांच्या आयुष्यात सकारात्मकता, बुद्धी आणि यशाचा मार्ग सुकर होऊ शकतो. चला तर मग जाणून घेऊया वसंत पंचमीच्या विशेष परंपरा आणि मुलांसाठीचे उपयुक्त उपाय. याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून कोणती विशेष कामं करून घ्यावीत याबद्दल सविस्तर माहिती. चला तर मग सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. vasant panchami हा दिवस सरस्वती देवीच्या पूजेसाठी आणि विद्या, बुद्धी आणि ज्ञानप्राप्तीसाठी खूप महत्त्वाचा दिवस मानला जातो. मुलांच्या उज्ज्वल भविष्यासाठी या दिवशी काही खास गोष्टी करणं शुभ मानलं जातं. तुम्ही सुद्धा आपल्या मुलांकडून ही 3 महत्त्वाची कामं आवर्जून करून घ्यावीत. ती म्हणजे वसंत पंचमीला मुलांना माता सरस्वतीची पूजा करायला सांगावं. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे मुलांकडून मंत्रजप करून घ्यावा. तिसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे गरजूंना शैक्षणिक साहित्य मुलांच्या हाताने दान करावे. आता सरस्वती पूजन कसं करून घ्याल, तर जर आपल्या मुलाला अभ्यासात रस नसेल आणि त्यांचं लक्ष अभ्यासातून पुन्हा पुन्हा विचलित होत असेल तर आपल्या मुलाला देवी सरस्वतीची पूजा करायला सांगावी. मुलाच्या हातानं माता सरस्वतीला पिवळी फळं, फुलं, पिवळे तांदूळ अर्पण करावे. यामुळे देवी प्रसन्न होते आणि आपल्या मुलांच्या मानसिक विकासासाठी आशीर्वाद देते असं सांगितलं जातं. मुलांना सरस्वती देवीची पूजा करण्यात प्रोत्साहित करणं हे गरजेचं आहे. त्यांना देवीसमोर पुस्तक, पेन किंवा वह्या ठेवायला सांगावेत. सरस्वती मंत्राचा जप शिकवावा किंवा त्यांच्याकडून उच्चार करून घ्यावेत. ज्या विद्यार्थ्यांना अभ्यासात अडथळे येत असतील त्यांनी वसंत पंचमीला माता सरस्वतीला पांढरे चंदन अर्पण करायला सांगावे आणि त्यानंतर ओम सरस्वते ओम नमः या मंत्राचा 108 वेळा जप करावा. असं मानलं जातं की यामुळे मुलांना अभ्यासात यश मिळतं. याचबरोबर दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी की मुलांना या दिवशी नवीन कौशल्य किंवा नवीन विषय शिकायला प्रोत्साहित करावं, जसं की वाचन, लेखन, चित्रकला किंवा एखाद्या शास्त्रीय वाद्य वाजवणं. या दिवशी त्यांच्याकडून एका पांढऱ्या कागदावर सुंदर अक्षरात एखादे शुभ वाक्य किंवा त्यांचे नाव लिहून घ्यावे. त्यानंतर मुलांना त्यांच्याकडील जुनी पुस्तकं, खेळणी किंवा शैक्षणिक साहित्य गरजू मुलांना दान करायला प्रोत्साहित करावं. असं केल्यानं वाणीतील दोष दूर होतात आणि मुलांची स्मरणशक्ती तीक्ष्ण होते असं मानले जातं. मुलांचं मन अध्यात्माकडे वळवण्यासाठी देवी सरस्वती मातेच्या चरणी वह्या आणि पेन अर्पण करण्यास सांगावेत. यामुळे त्यांच्यात परोपकार आणि सामाजिक बांधिलकीची भावना निर्माण होण्यास मदत मिळेल. त्यानंतर वसंत पंचमीला मध खाणं शुभ ठरू शकतं. मुलांकडून थोडासं मध सेवन करायला सांगावं.
यामुळे आरोग्याला फायदे होतात आणि चांगल्या सवयींची सुरुवातही होते. त्यानंतर मुलांना पिवळे कपडे परिधान करायला सांगावे. पिवळा रंग हा ज्ञानाचा, ऊर्जेचा आणि सकारात्मकतेचा प्रतीक मानला जातो. त्यामुळे वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना पिवळे वस्त्र परिधान करून सरस्वती मातेला पिवळ्या रंगाच्या फुलांची माळ व्हायला सांगावी. याचबरोबर मुलांना या दिवशी देवी सरस्वतीचं चित्र काढायला सांगावं किंवा रंगवायला द्यावं. यामुळे त्यांची सर्जनशीलता वाढते असेही म्हणतात. शिवाय या दिवशी मंत्रजपाचे अनेक फायदे आहेत. त्यामुळे ओम किंवा श्री या पवित्र अक्षरांचा लिहिण्याचा सराव मुलांकडून करून घ्यावा. हे त्यांच्यासाठी शुभ मानलं जातं आणि लेखनाच्या सुरुवातीसाठीही योग्य मानलं गेलंय. त्याचबरोबर वसंत पंचमीच्या दिवशी मुलांना सरस्वती देवीचे स्तोत्र, गीते किंवा एखादा श्लोक शिकवण्याचा प्रयत्न करावा. या दिवशी मुलांकडून अभ्यासात सकारात्मकता आणण्यासाठी शांत वातावरणात अभ्यास करून घ्यावा. मुलांना वसंत ऋतूचं महत्त्व सांगून निसर्गाशी कसं जोडलं जावं हे शिकवावं. त्यांच्याकडून या दिवशी झाडांना पाणी घालून घ्यावं आणि फुलझाडांची काळजी घेण्यास प्रोत्साहित करावं. वसंत पंचमीला पतंग उडवणं ही एक परंपरासुद्धा आहे. अनेक भागामध्ये ही प्रथा पाळली जाते. त्यामुळे मुलांकडून आभाळात पतंग उडवून घेऊन आनंदाचा अनुभव द्यावा. या सर्व गोष्टींमुळे मुलांना वसंत पंचमीचं महत्त्व समजेल आणि त्यांच्यात चांगल्या सवयी आणि संस्कारही रुजतील. तर वसंत पंचमीचा हा दिवस मुलांच्या भविष्याला आकार देण्यासाठी आणि त्यांच्या आयुष्यात ज्ञान, सर्जनशीलता आणि सकारात्मकता भरण्यासाठी एक अनमोल संधी मानली जाते. या दिवशी केलेले हे छोटेसे उपाय त्यांच्यावर मोठा प्रभाव पाडू शकतात. त्यामुळे या परंपरा जरूर स्वीकार करा आणि आपल्या मुलांना वसंत पंचमीच्या महत्त्वाची जाणीव करून द्या. ज्ञान आणि उज्ज्वल भविष्याच्या या प्रवासात सरस्वती मातेची कृपा नेहमीच आपल्या मुलांवर राहो हीच शुभेच्छा. तुम्ही सुद्धा वसंत पंचमीच्या दिवशी मुलांकडून ही कामं करून घेता का? याचे तुम्हाला काय फायदे जाणवलेत? कमेंट करून नक्की सांगा. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी lokmatbhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.